हे नरखेडची दोन पाटलं जे आहेत, अरे या राक्षसाला संपवायला एकटा पुरणार नाही मी. त्या रावणाला, 10 तोंडी रावणाला मारायसाठी राम लक्ष्मण दोन्ही लागतात, लक्षात ठेवा. आजपर्यंत तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ दिलेली नाही. आपल्या भागाचा जर हाल करायचे नसतील कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही दोघं दोघं खंबीर आहे. ह्या मोहोळ तालुक्यामध्ये अण्णा उद्याच्याला निवडून आला, मी तिकडनं करून भागातलं निवडून आल्यानंतर बघूया पिशात कुणाच्या उद्याच्याला. आमचं राजकारण बघा आणि तुमचं राजकारण बघा. हे नरखेडची दोन पाटलं जे आहेत, अरे या राक्षसाला संपवायला एकटा पुरणार नाही मी. तुमची साथ तर लागणारच आहे. त्यामुळं त्या रावणाला, 10 तोंडी रावणाला मारायसाठी राम लक्ष्मण दोन्ही लागतात, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जोरावर मी आज तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण करतोय. अण्णाला पुढे आणा, त्याच्या पाठीशी उभं राहा. लक्षात ठेवा, जबाबदारी माझी आहे. या भागावर जसपर्यंत आजपर्यंत तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ दिलेली नाहीये. आज आमच्या आया बहिणीच्या संदर्भामध्ये कुणी आमच्यावर बोट दाखवू शकत नाही. कुणाचा 1 रुपया खाल्ल्याचा आमच्यावर कुठला डाग नाही. कुठलाही ठेकेदार असू द्या, कुठलाही माणूस असू द्या, आज एवढा निधी आणला, कुठल्याही कार्यकर्त्याकडनं 5 रुपये 2 रुपयाच्या चहाची सुद्धा अपेक्षा ठेवली नाही. त्यामुळं तुम्ही याच्या सगळे आमदार आपल्या सोबत आहेत.